हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? हा मी माझा पहिलाच एक मिनी ब्लॉग शूट करते आहे मी माझ्या व्हॉईसमध्ये. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि म्हणजे माझं चाललं आहे की मी व्हिडिओ काढू का नको माझ्या व्हॉईसमध्ये. मला कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडले तर मी माझ्या व्हॉईसमध्ये व्हिडिओज काढेन. तसं तर मी व्हिडिओज काढत नाही, फक्त लिपसिंग करते. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर तुम्ही तो शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी म्हणजे मी माझ्या स्वतःच्या व्हॉईसमध्ये व्हिडिओज काढेल. आणि कसे आहात सगळेजण? जेवण झालं का सगळ्यांचं? आमचं तर नाही झालं आणखीन, आमचं जेवण करायचं आहे. हे आम्ही बसलो होतो असंच खेळत. हे ही छोटंसं बाळ हे दिसतंय का, ही माझी मुलगी आहे.
पापड.
आणि आमचं चाललं होतं असंच. हे बघा, ही ही रिंग लाईट आहे आणि ही खराब झाली होती. ही माझ्या जावेचा मुलगा येतो, त्यांनी ती रिपेअर केली. तो मला बोलला की तू त्याच्यामध्ये व्हिडिओ काढ चाची, मी ती तुला रिपेअर करून देतो, म्हणून ते त्यांनी चालू केलंय. आणि हुशार आहे. काय आहे रे तुझं नाव?
आयांश.
<laughs> विचार करून सांगतोय तो त्याचं नाव काय आहे. त्याचं नाव आयांश. आयांश आणि खूप हुशार आहे, टॅलेंटेड आहे तो.
सिल्वर मेडल आणलंय मी.
आज त्याला सिल्वर मेडल भेटलंय रेसिंगमध्ये.
दुसरं आलोय मी.
हा दुसरा नंबर आलाय त्याचा. आणि पण काही असा अभ्यास जास्त नाही करत, त्याला अभ्यासामध्ये इंटरेस्ट नाही आहे. त्याला फक्त असं खेळणं वगैरे, मस्ती करणं ह्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे. असं नको फेकू रे. तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की मी व्हिडिओज चांगले काढते का, म्हणजे मी म्हणजे आणखीन जास्त मला इंटरेस्ट येईल व्हिडिओ बनवायला. तुम्ही मला सांगा, मी व्हिडिओ नक्की बनवाल. आणि चला चला बाय. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चाची.
बाय.